yawal शहरातील डाॅ. झाकीर हुसेन उर्दू हायस्कूलच्या परीक्षा केंद्रामध्ये कॉपी प्रकरणी केंद्र प्रमुखासह चार जणांविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या केंद्रात गुरुवारी इयत्ता दहावीचा पेपर सुरू होता. दरम्यान परीक्षा केंद्रावर faijpur उपविभागीय कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी तपासणी केली असता एक विद्यार्थिनी कॉपीचा कागद खिडकीतून बाहेर फेकताना दिसून आली. तेव्हा त्यांनी थेट गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार करून केंद्र प्रमुखसह पर्यवेक्षक अशा चार जणांवर कारवाईचे आदेश दिले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुरुवारी रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला चार जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. yawal शहरात डाॅ. झाकीर हुसेन उर्दू हायस्कूल आहे. या हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीचे परीक्षा केंद्र आहे. या केंद्रावर गुरुवारी इयत्ता दहावीचा इंग्रजीचा पेपर होता. तेव्हा येथे दुपारी दोन वाजता faijpur उपविभागीय कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी भेट दिली व त्यांनी वर्गात तपासणी केली. वर्गात तपासणी करत असताना ब्लॉक क्रमांक सहामध्ये एक विद्यार्थिनी कॉपीचा कागद वर्गाच्या बाहेर फेकताना त्यांना मिळून आली. तेव्हा त्यांनी थेट परीक्षेचे कामकाज पाहणारे गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांच्याशी संपर्क साधून yawal police ठाण्यात बोलावून घेतले व त्यांच्या आदेशान्वये केंद्रावरील केंद्रप्रमुख एफ एच खान, केंद्र उपप्रमुख तुलसीदास चोपडे, ब्लॉक क्रमांक सहाचे पर्यवेक्षक एस एस सोनवणे, मुख्याध्यापक जी एन खान सह चार जणांविरुद्ध गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये होणारा गैरप्रकार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशीचे कलम सात, आठ आणि एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.